हिंगोली जिल्ह्यामध्ये प्रचंड पाणी टंचाई जाणवते आहे आणि त्याच्या झळा ज्या आहेत त्या हिंगोली जिल्ह्यातल्या नागरिकांना बसत आहेत. हिंगोली जिल्ह्यामध्ये चाळीस गावांसाठी पन्नास विहिरींचं अधिग्रहण केलं गेलं आहे. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत कामंसुद्धा केली गेली आहेत, पण हिंगोली जिल्ह्यातल्या संघानायक तांड्यामध्ये प्रचंड प्रमाणावर भीषण पाणी टंचाई ही सुरू आहे. मी मी संघानायक तांड्यावर आहे. आपण पाहू शकता की या ठिकाणी पाणी पुरवठा हा टँकरच्या वतीने केला जातोय आणि या ठिकाणी महिलांचे हंडाभर पाण्यासाठी प्रचंड प्रमाणात हाल आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपल्यासोबत काही महिला आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करूया. मावशी, टँकरनं पाणी तुमच्या गावात आले, जलजीवन मिशन योजनेचं काम झालं नाही का? आणि पाण्याचे पाण्याची परिस्थिती काय आहे सध्या?
बोलतो बोल बोलते.
पाण्याची परिस्थिती काय आहे सध्या?
पाणीच नाही, पण पियालाच पाणी नाही.
बर, मग आता टँकरच्या सहाय्यानं पाणी यायले तुम्हाला?
हा हा, येतो पाणी थोडं पिण्याला.
बर, जलजीवन मिशनचं काम झालं नाही का तुमच्या गावामध्ये?
हा, नाही झालं, नाही झालं.
बर, काय कसरत करावी लागत आहे सध्या तुम्हाला पाण्यासाठी, कारण भर उन्हाळा आहे?
हा, दिवसभर उन्हामध्ये पण ते पाणी कुठं भेटत नाही, विहीर नाही गावामध्ये, काही नाही लगे.
हम्म.
त्याच्या कुठं पाणी प्यायला, आंघोळीला पाणी भेटत नाही, पियाला पाणी नाही.
बरे, आता टँकर रोज किती वाजता येतं आणि किती टँकरच्या फेऱ्या होतात अशा या सगळ्या?
ती चार पाच टँकर आहेत आता.
बर
हा, चार पाच टँकर येतात सारखे गावामध्ये पाच.
बर बर.
हा.
आपल्यासोबत गृहिणी येता, काय काय त्रास सहन करावा लागतो तुम्हाला या टँकरच्या पाणी नसल्यामुळं?
पाणी नसल्यामुळे सर आम्हाला कोणत्या कोणत्या हिरेला टँकर नसला की जावं लागते. ढोराला वासऱ्याला पाणी नसते, आम्हाला दिवस दिवसभर पाण्यातच घालावं लागते.
बर
कोणत्याच याची व्यवस्था नाही. हिरीला ते हिरीला पाणीच नाही सर, शेंदूर आणावं लागते दिवसभर त्याच्यातच उन्हाळा भर तसंच आणावं लागतं.
बर बरं, आता हा टँकरने पाणी पुरवठा प्रशासनाच्या वतीने केला जातोय. टँकर नव्हतं तेव्हा पाणी कुठून आणत होते तुम्ही?
लोऱ्याहून आणत होतो सर.
म्हणजे पायपीट करत वन वन भटकत तुम्ही ते पाणी आणत होते.
हो, वन वन भटकत ढोरा न्यायचे तिकडं, आंघोळीला पण तिकडंच, गाडीवर गाडीवर ते पायाला पायानं जायचं, भांडा घेऊन आणायचं, आंघोळ तिकडून करून आणायचं. लईत पाण्याचा त्रास आहे सर आम्हाला.
नक्कीच आपण पाहू शकतो की सकाळी किती वाजता टँकर येते?
नऊ दहा अकरा वाजता येते सर, दोन
आता हे हे पहिलं टँकर जे आहे ते किती वाजता येतं?
आता पहिले टँकर ते काल आलं तर अकरा वाजता, आज आले काय नऊ वाजता असतं.
बर, आपण पाहू शकतो की सध्या पावणे नऊ होत आहेत आणि हे पहिलं टँकर जे आहे ते संघानाईक नाईक तांड्यामध्ये आलेलं आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये भीषण पाणी टंचाई ही जाणवते आणि प्रशासनाने लक्ष देऊन पाणी पुरवठा करावा अशी मागणी इथले नागरिक करताना पाहायला मिळतात आणि तशा हालचाली सुद्धा प्रशासनाने सुरू केलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. सकाळी नऊ वाजता जे आहे ते संघानायक तांड्यामध्ये औंढा नागनाथ तालुक्यातील हे पहिलं टँकर जे आहे ते आता पोहोचलेलं आहे आणि आपण पाहिलं की कशा प्रकारे कसरत करून पाईप टाकून इथले नागरिक महिला ज्या आहेत त्या पाणी हंडावर पाण्यासाठी त्यांना त्रास सहन करावा लागतोय. खरं तर भारत जो आहे तो स्वातंत्र्याचा पंच्याहत्तरावा अमृत महोत्सव साजरा करतोय, पण पाण्यासाठी नागरिकांना इतका त्रास सहन करावा लागणं ही पहिलीच परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळते. एका हंडाभर पाण्यासाठी येथील महिला ज्या आहेत त्या तारेवरची कसरत आपल्याला करताना पाहायला मिळाल्या. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेऊयात. दादा, भीषण पाणी टंचाई जाणवते तुमच्या गावात, काय परिस्थिती आहे?
नाही, परिस्थिती खूप गंभीर आहे आणि याचा परिणाम महिलावर, पुरुष, शैक्षणिक मुलावर यांचा परिणाम होते सर. कारण आम्हाला दरवर्षी ह्याच प- सामन्याचा सामना करावा लागतो पाण्यासाठी. कारण याच्यासाठी मग दिवसभर काम करणं किंवा पाणी अगर भ भरण्यासाठी दिवसभर थांबावं लागतो, कारण टँकरचं कुठला वेळ नसतो, कधी येईल किंवा कधी जाईल. तर पाणी जर पा ला लाईटचा प्रॉब्लेम होऊ शकतो, त्याच्यासाठी आम्हाला जेव्हा टँकर येईल तोपर्यंत आम्हाला घरीच थांबावं लागतो.
जलजीवन मिशन योजनेचं काम झालं नाही का? झालं असेल तर आजूबाजूच्या गावात झालं असेल तर पाईपलाईन वगैरे केली नाही का? नेमकं काय परिस्थिती आहे?
नाही, तसं पाईपलाईन वगैरे ते जलस्वराज्य या प्रकल्प योजनेमध्ये आमचं गाव निवड झालेली होती, त्यांचं काम झालेलं, पण तो कुठल्या आतापर्यंत पाणी आलेलं नाही, ते सक्सेस झालं नाही. जलजीवन मिशन अंतर्गत जे योजना आहे ती आमच्यापर्यंत आणखी पोहोचलेली नाही.
बरं, भारत हा पंच्याहत्तरावा अमृत महोत्सव साजरा करतोय आणि हंडाभर पाण्यासाठी ही वेळ येणं महाराष्ट्रातल्या नागरिकांमध्ये म्हणजे काय, कसं बघता या परिस्थितीकडे?
नाही, आम्हाला तर ते शा जसं तुम्ही सांगितलं पंच्याहत्तरवा दिवस आपण महोत्सव साजरा करतो, आमच्यासाठी तो कुठल्या प्रकारे काही नाही. कारण आम्हाला हर एक दिवस उन्हाळा लागला की सारखे दिवस येतात, ते पंच्याहत्तरवा असो की कुठल्या योजना कुठल्या प्रकारे कुठे राबत असो ते आम्हाला कुठल्या प्रयत्न नाही. आम्हाला फक्त उन्हाळ्यामध्ये पाणी ही महत्त्वाची बाब आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो की अक्षरशः हंडाभर पाण्यासाठी जीवनावश्यक मूलभूत सुविधासाठी या नागरिकांना जे आहे ते या ठिकाणी सामना करावा लागतो या पाणी टंचाईचा. तर काय परिस्थिती आहे सध्या गावात?
लय बिकट परिस्थिती आहे. कसं महिलांना सकाळी उठून आंघोळीचं पाणी बाजारावर बसून आम्हाला आंघोळ करावं लागते, ते खालचं पाणी ढोरायला पाजावं लागते. लई बिकट परिस्थिती, कारण की आम्हाला जर टँकर नाही आलं तर पाच किलोमीटर लोहरा आहे इथून, त्या लोहऱ्याहून पाणी आणावं लागते सर.
बरं, टँकर ज्यावेळेस नव्हतं, हिंगोली जिल्ह्याचा उन्हाचा पारा एक्केचाळीस अंश सेल्सिअसवर गेला होता, काय परिस्थिती होती या ठिकाणी? प्यायला पाणी होतं का?
लय बिकट परिस्थिती, लय का लय अति परिस्थिती. म्हणजे कारण की आम्हाला पाणी जे आम्ही माळावर आहे, आम्हाला खाली कमीत कमी दोन किलोमीटर माळा खाली उतरावं लागते तर पाणी प्यायला भेटते आम्हाला.
नक्कीच आपण पाहू शकतो की या ठिकाणी संघानायक तांड्यामध्ये अतिशय भीषण पाणी टंचाई ही जाणवते आहे आणि याच्या ज्या झळा ज्या आहेत त्या येथील नागरिकांना बसतायत. आपल्यासोबत अजून नागरिक आहेत. काय परिस्थिती आहे गावामध्ये सध्या?
लय बिकट परिस्थिती आहे, आम्हाला जनावराला पाणी सुद्धा नाही आता. आता कसं करावं, या पोरांशी सांगितलं होतं बरोबर, आम्ही बाजावर आंघोळ करतो आणि खाली जे पाट्या मांडतो त्याच्यात पाणी साठवण करतो, ते जनावर पाजतो. पुन्हा आम्हाला काय सारवायचं ते बाया माणसं तेच पाणी साठवण करून सारतात.
तर दिवसभराचं रुटीन काय? पाण्यासाठी तुम्हाला थांबावं लागतं?
पाण्यासाठीच परेशानी.
काम व्यवसाय वगैरे न जाता व्यवसायाला पाण्यासाठी तुम्हाला
पाण्यासाठी थांबावं लागतं इथं.
नक्कीच भीषण पाणी टंचाई जी आहे ती हिंगोली जिल्ह्यामधल्या संघानायक तांड्यावर आहे आणि आपण पाहू शकतो की ही सकाळची परिस्थिती आहे आणि पाण्यासाठी जे आहे ते या येथील महिलांना मोठा त्रास सहन करावा लागतो. दिनेश.